भाभी महिला अध्यक्ष या- यांनी दोन शब्द बोला.
जय भीम, अस्सलाम वालेकुम. आज बहुजन हक्क अभियान यांचे तालुक्याचे शाखेचं शुभारंभ झालेला आहे. तालुका अध्यक्ष अल्ताफभाई शेख, अजरुद्दीन शेख व त्यांचे पदाधिकारी मिळून जे शाखेचं उद्घाटन केलं त्यांना सर्व सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देत आहे व यापुढं पण असंच तुम्ही गोरगरिबाचं काम करत राहावे, अशीच तुम्ही अन्याय अत्याचाराविरोध झुंज देतच राहावे. अल्ताफ सर, आज आपले बनसोडे मास्तर आपल्या मागं आहेत, सगळे पदाधिकाऱ्यांच्या मागं आहे. गोरगरीब होणारे अन्याय अत्याचार, आपल्या मारवतनीचे जमीन व महिलाविषयी जे तक्रारी येतात, निबडपणे ते आमच्या दुकानात बसून जे ड्रॉफ्टिंग करून देतात, ते खरंच एक रॉयल माणूस आहे जे अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारे, कुठल्याही अपेक्षा न ठेवता गोरगरिबाची मदत करणारी एकमेव संघटना म्हणजे आपले बहुजन हक अभियान संघटना. आज आपल्या गोरगरिबावर वंचितवर होणारे अन्याय अत्याचार आहे. आजची जी सरकार आहे भाजप सरकार फक्त जातीवर राजकारण करत आहे, धर्मावर राजकारण करत आहे, मंदिर मस्जिदवर राजकारण करत आहे. आज तुमच्या तालुक्यामध्ये जी जे तुम्ही म्हणतात जसं की नेते लोक आहेत की तुम्ही तुमचे कामामध्ये बिघाड करतात, सिव्हिलमध्ये तुम्ही खूप खूप काही खूप काही अडचणीमध्ये तोंड देऊन तुम्ही सिव्हिलचे कामं करतात, गोरगरिबांसाठी रेशन दुकानाचं का साठी करत आहात. ही जुन जर लोक तुमच्या मागं नसतील, लोकांना अगर कुणाच्या राजकारणाच्या लोकांची भीती असेल तर त्यांनी जे आवाज उठवतात त्याच्या मागं फक्त खंबीरपणे उभे राहून त्यांना साथ द्यावी. लढता येत नसेल तर जे जे लढते त्यांच्या मागं तुम्ही उभा राहून साथ द्यायला पाहिजे. जे आपल्या मागं एवढं चांगला, एवढं निर्भय व एवढं धाडसी माणूस जे उभारलेले आपल्या अन्यायाच्या अन्याय अत्याचार होणारे आपल्या गोरगरिबासाठी एक रुपयाचं न कुठली आमिष ठेवता त्यांनी तुमच्यासाठी जर लढत असेल तर तुम्हाला हरकत काय जे तुम्ही त्यांच्या मागं उभा उभे राहू शकत नाहीत. आमची एकमेव अशी संघटना आहे, तुमची कुठली पण अडी अडचण अर्ध्या रात्री हृदय अल्ताफभाईला जर तुम्ही सांगितलं ते आमच्यापर्यंत पोचतील, आमच्या मास्तरांपर्यंत पोचतील व त्यांनी तुमच्यासाठी कायम लढत राहतील. आज दोन हजार एकोणीस पासून जे त्यांनी संघटनेमार्फत जे लढा लढत आहेत, तुम्ही तुम्ही त्यांच्या जर मागे उभा राहो तर हे राजकारणी लोकांचं राजकारण सगळं संपत जाईल व आपल्या जातीवादक सगळे मिटत जाईल. तुमच्या कामती शहरामध्ये सदा सर्वदा सुख नांदत जाईल व हे भ्रष्टाचारी लोकांचा भ्रष्टाचार संपत जाईल. फक्त अल्ताफ सरांच्या मागं तुम्ही राहावा, तालुक्यांच्या तुम्ही त्यांच्या मागं राहावा. बस एवढंच बोलते की अन्यायाच्या अत्याचाराविरुद्ध लढणारी एकमेव संघटना म्हणजे बहुजन हक अभियान दयानंद मास्तर बनसोडे सरांची संघटना आहे. बिगर स्वार्थाशी ती लढत आहे. तर तुम्ही अल्ताफभाईचा साथ द्या, या संघटनेमार्फत तुमचे काम करून घ्या, जे तुमच्यावर होणारे अन्याय अत्याचार आहे त्याच्या विरुद्ध आवाज उठवा. एवढे माझे दोन शब्द बोलून मी माझे भाषण.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।